सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ 9 मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आता आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. आपण नक्की कमेंट करून सांगा की आपल्या भागामध्ये पाऊस पडला आहे की नाही. तर जाणून घेऊ 9 मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे खेड चाकण. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 100 क्विंटल. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे देवळा. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3140 क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2020 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5804 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 10,106 क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 11,325 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 8000 क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 251 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1790 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon विंचूर. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 8400 क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती 2000 क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे कल्याण. या ठिकाणी एक नंबर कांद्याची आवक होती फक्त 3 क्विंटल. कल्याण या बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे वाई. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 15 क्विंटल. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल.